नमस्कार, मी बनवलं आहे हिरवं चिकन रस्सा आणि ठेच्यातलं चिकन सुकं. त्याच्यासाठी एकदम सोपा आणि सिंपल मसाला तयार करून घेतला आहे. आम्हाला ऑर्डर आली होती दीड किलोची. सात भाकरी बनवून द्यायच्या होत्या आणि सुकं चिकन आणि रस्सा. त्याच्यासाठी दीड किलो चिकन आणलं आहे. हे बघा, मी एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये चिकन काढून घेतलं, ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलं तीन चार पाण्याने, चांगलं चोळून चोळून धुतलं. आता हे चिकन धुवून झालं, याला दोन चमचे मीठ लावलं, परत एक चमचा हळद लावली, ते चांगलं चोळून घेतलं. आता हे चोळून साईडला ठेवलं. याच्यासाठी कढई घेतली सुक्यासाठी, ती गॅसवर ठेवली. पातेलं घेतलं रशासाठी, चार कांदे दोन टोमॅटो घेतलं, मिक्सरचं भांडं घेतलं, दहा बारा लसूण पाकळ्या, आलं, मूठभर खोबरं किसलेलं आणि कोथिंबीर हे मिक्सरला वाटून ठेवलं. आता दोन छोटे कांदे रशासाठी घेतले, टोमॅटो आणि दोन मोठे कांदे सुक्यासाठी, दोघेही चिरून घेतलं. आता कढईचा गॅस आणि पातेल्याचा गॅस चालू केला. ह्याचं वाटण वाटून घेतलं, हिरवं वाटण. आता कढईतलं तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये कांदा परतायला टाकला. पातेल्यातलं पण तेल तापलं आहे, त्याच्यात पण कांदा चांगला परतायला टाकला. कांदा चांगला परतेपर्यंत बारीक गॅसवर तर पातेल्यातला कांदा परतून झाला आहे, अजून थोडा परतायचा आहे. आता याच्यामध्ये हिरवं वाटण घालून घेऊ. जे वाटलं आहे ते अर्धं हिरवं वाटण याच्यामध्ये घालायचं, दोन चमचे. ते चांगलं मिक्स करून थोडंसं परतू द्यायचं. चांगलं परतल्यानंतर त्यात अर्धा किलो चिकन, हळद मीठ लावलेलं अर्धा किलो चिकन घातलं, ते चांगलं परतून घेतलं. आता याला मीठ काही लावायची गरज नाही. व टोमॅटो चिरलेला घातला आणि एक ताट झाकण ठेवलं. आता कढईतला पण कांदा परतून झाला आहे. आता हे उरलेलं हिरवं वाटण सगळं त्याच्यामध्ये घालून देऊ. ते सगळं टाकून झाल्यानंतर ते थोडंसं परतून घ्यायचं आणि उरलेलं पाऊण किलो किंवा एक किलो चिकन त्याच्यामध्ये घातलं, ते चांगलं परतून घेतलं आणि यात पण टोमॅटो टाकला वरनं. आणि आता याच्यावर झाकण ठेवून व शिजू देणार आहे. पातेल्यातलं खालीवर करून घेतलं चिकन. आता त्या पातेल्यातल्या प्लेटमध्ये, वरच्या पा प्लेटमध्ये पाणी घालून घेणार आहे. ते याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही, याच्या अंगी जेवढं पाणी सुटेल तेवढ्याच पाण्यामध्ये चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता हे पाणी गरम झालं, हे चिकनमध्ये बघा खाली पाणी सुटलं आहे चांगलं. आता वरचं पाणी, झाकणातलं पाणी पण त्यात टाकलं. परत त्याच्यामध्ये एक दीड वाटी पाणी भरून ठेवलं. आता ठेच्याची तयारी आणि मसाल्याचे धने, दोन लवंग, दोन मिरे, दालचिनी, लसूण, अद्रक, कांदा, हिरव्या मिरच्या. आता ल हिरव्या मिरच्या भाजायला टाकला, त्यात थोडंसं तेल घातलं, ते चांगलं परतून घेतलं. परत लसूण पण टाकला त्याच्यावर. हे खरड्याची तयारी, ठेच्याची तयारी झाली. आता वाटणाची तयारी. कांदा टाकला परतायला, भाजायला. कांदा थोडासा भाजला की मग त्याच्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहे. हिरवी मिरची खोबरं एकत्र चांगलं बारीक गॅसवर भाजून घेणार आहे. हे भाजून झाल्यानंतर हे सगळे इथलं पाणी तापलं आहे थोडंसं. आता ते चिकनकडे पण बघायचं थोडं मधनं मधनं. आता यात एवढा रस्सा बस झाला, आता वरनं काही पाणी टाक ठेवायची गरज नाही. आता हा मसाला भाजून झाला आहे. आता मिरे, लवंग, दालचिनी ते सगळे खडे मसाले थोडे परतले आणि त्याच्यानंतर धने घातले. ते चांगलं परतून झाल्यानंतर ते काढून घेतलं. आता खरडा वाटून घेणार आहे. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर मिक्सरला थोडंसंच फिरवलं एक बिरकी. हे बघा झाला आहे ठेचा वाटून. ते एका भांड्यामध्ये काढून घेत, दुसऱ्या भांड्यामध्ये सगळं वाटण घालून ते पण चांगलं बारीक वाटून घेतलं. हे बघा आता चिकन शिजलं का ते बघू. रश्श्यातलं चिकन शिजलं आहे. ते एका पातेल्यात, दुसऱ्या पातेल्यामध्ये तेल घेऊन ते तेल टाकलं. तेल चांगलं तापल्यानंतर हिरवं वाटण घेतलेलं वाटण ते चांगलं परतू द्यायचं. त्याच्यामध्ये मीठ, गरम मसाला घातला आणि ते चांगलं परतून एक चमचा गरम मसाला घातला, ते चांगलं परतू दिलं. आता हे परतून झाल्यानंतर थोडंसं पाणी घातलं, ते थोडंसं झाकण ठेवून प हे केलं, पर तेल सुटेपर्यंत परतू दिलं. हे बघा रस्सा पण झाला आहे आता शिजून. आता हे चिकन आणि चिकन मसाल्यामध्ये घालून घेऊ. हे बघा हे घातलं. आता हवं तेवढंच थोडंफार पाणी घालायचं. हे झालं आहे हिरवं चिकन आपलं तयार रस्सा. आता खरड्याची तयारी. हे चिकन एका भांड्यामध्ये काढून घेतलं, त्याच्यामध्ये दोन तीन पळ्या तेल घातलं. हे एकदम सोपं आहे, याला काहीच अवघड नाही. तेल तापल्यानंतर त्यात ठेचा घालायचा, तो चांगला परतायचा. तेलावर परतायला लागला की त्याच्यामध्ये धने पावडर घातली दीड चमचा आणि परत थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घातला, ते चांगलं परतलं आणि ते काढून ठेवलेलं चिकन आता याच्यामध्ये परतून घेऊ आणि खालीवर करून झालं ते मिक्स करून घेतलं की त्याच्यामध्ये ते पातेलं धुवून थोडंसं पाणी घालायचं. एवढंच पाणी बास होतं याला. आता याला थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं, चिकन मसाला घातला थोडासा. आता हे एक वाफ देईपर्यंत परतलं. हे बघा ठेच्यातलं खरडा चिकन तयार. हे रस्सा चिकन पण तयार झालं आहे. हे बघा हिरवं चिकन. हे माझी आई करायची. आता भाकरी करून घेते पटपट, कारण मला डबा द्यायचा आहे मॅडमचा. सात भाकरी करून घेणार आहे. भाकरी भाकरी पण झाल्या माझ्या.
एका गॅसवर भाकरी, एका गॅसवर भाजणं पण चालू आहे बघा. पॅकिंग, आता पॅकिंग करणार आहे. पॅकिंग एका ह्याच्यामध्ये चार भाकरी फॉईल पेपरमध्ये, एका डब्यामध्ये सुकं हिरवं चिकन आणि एका डब्यामध्ये रस्सा चिकन. हे चिकन तुम्ही करून बघा, खूपच छान झालं आहे. माझ्या मिस्टरांना खायला दिलं होतं. ऑर्डरचं आम्ही खात नाही, पण टेस्टसाठी थोडंसं दिलं होतं. खूप छान झालं आहे रस्सा चिकन पण आणि सुकं चिकन. हे माझी ऑर्डर तयार. पॅकिंग करून मुलगा येणार आहे एक न्यायला, त्याला ते डबा दिला की झालं. हे अशी केली मी सुकं चिकन आणि रस्सा चिकनची ऑर्डर पूर्ण. हे बघा, झाली माझी ऑर्डर तयार.